नमस्कार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंनो, बघा कोर्टाचा आणखीन एक निकाल आलेला आहे का, निर्णय आलेला आहे का? ह्या निर्णयाचा कोणत्या मदतनीस ताईंना आणि सेविकाताईंना फायदा होणार आहे? हा निर्णय भविष्यामध्ये इतर सगळ्या सेविकाताईंना आणि मदतनीस ताईंना फायदेशीर ठरू शकतो का? प्रोत्साहन भत्त्यामध्ये नेमके कोणते निकष पूर्ण केले तर तुम्हाला लाभ मिळणार आहे? हा निर्णय कोणत्या महिन्यापासून, म्हणजे प्रोत्साहन भत्त्याचा जो निर्णय आहे तर तो कोणत्या महिन्यापासून लागू होणार आहे? आदितीताई तटकरे यांनी जी बैठक घेतलेली होती त्या बैठकीमध्ये FRS रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे का? आणि 218 कोटी रुपये निधी जो की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या पगारासाठी आवश्यक असतो, मानधनासाठी आवश्यक असतो, तर तो निधी ICDSला मिळालेला आहे का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा बहिणींनो, 2000 सालच्या नोटिफिकेशनला ग्राह्य धरून आता कोर्टाने असा निकाल दिलेला आहे की 10 वर्ष अनुभव असलेल्या 12वी पास आणि 50 वर्ष अनुभव म्हणजे 50 वर्षापर्यंतचं वय असलेल्या सगळ्या अंगणवाडी सेविकाताईंना त्या ठिकाणी आता अंतर्गत जी पदभरती होत आहे मुख्य सेविका या पदासाठी आणि पर्यवेक्षिका या पदासाठी, तर त्यांना अर्ज करता येणार आहे. पूर्वी काय होतं, राज्य शासनाने सांगितलेलं होतं की तुम्ही 12वी पास असावं लागतं, 45 वर्ष वय असावं लागतं आणि तुमच्याकडे MSCIT असली पाहिजे. परंतु आता कोर्टाने जो निकाल दिलेला आहे तुम्हाला माहिती असेल, 2013मध्ये, 15मध्ये, 17मध्ये, 19मध्ये अंतर्गत पदभरती निघाली, परंतु या भरतीवरती विविध कारणांमुळे स्टे आलेला होता. आता हा स्टे उठवण्यासाठी त्या ठिकाणी कोर्टाने असं म्हटलेलं आहे की ज्या बहिणींचं वय म्हणजे सेविकाताईंचं वय 50 वर्षापर्यंत असेल, म्हणजे 50च्या कमी, थोडंसं कमी असेल, तर अशा सगळ्या बहिणींना आता फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळं जी 45 वयाची जी मर्यादा होती तर ती आता कुठेतरी काढून टाकण्यात आलेली आहे. हा अतिशय चांगला निर्णय कोर्टाने घेतलेला आहे आणि ह्या निर्णयाचा फायदा तमाम सेविकाताईंना लागू होणार आहे. त्यामुळं जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांना कोर्टाने असे आदेश दिलेले आहेत की तुम्ही ही जी क्रायटेरिया आहे म्हणजे 50 वर्षापर्यंतचं वय असेल आणि 10 वर्षाची जर सेवा असेल तर अशा सगळ्या अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीसताईंना जे अनुभव सर्टिफिकेट पाहिजे, ठीक आहे, जी ही परीक्षा देण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, तर त्या अधिकाऱ्यांना तसे निर्देश दिलेले आहेत आणि महाराष्ट्रभरामधल्या सगळे अधिकारी आता या निर्णयाचं पालन करणार आहेत. त्यामुळे ह्या निर्णयाचा फायदा महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविकांना होणार आहे. भविष्यामध्ये देखील हा जो निर्णय आहे तर तो लागू राहणार आहे. त्यामुळे ज्या बहिणींची सेवा आता पुढे समजा पुढच्या वर्षी किंवा याच वर्षी शेवटी किंवा आणखी काही वर्षांनी 2-3 वर्षांनी जर त्यांच्या सेवेला 10 वर्ष पूर्ण होणार असतील तर अशा सगळ्या सेविकाताईंना ह्या निर्णयाचा फायदा होणार आहे. आता बघा, आपल्याला माहिती आहे की मदतनीस ताई यांच्यामधून सेविकाताईची सुद्धा निवड होते. त्यामुळं आता आज जो नियम आहे तर तो मदतनीस ताईंसाठी सुद्धा लागू होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. कारण की मदतनीस ताईंना समजा 5 वर्ष म्हणा 7 वर्ष जर समजा एवढी सेवा झाली आणि त्या ठिकाणची अंगणवाडी सेविकाताई निवृत्त झाली तर अशा परिस्थितीमध्ये मदतनीस ताईंना तो लाभ मिळू शकतो आणि मदतनीस ताईंमधून अंगणवाडी सेविकाताईंची निवड होण्याची प्रक्रियेमध्ये सुद्धा सुलभता येण्याची शक्यता आहे. म्हणजे परंतु तो सध्या तसा निर्णय झालेला नाही आहे, परंतु निश्चितच हा निर्णयाला डोळ्यासमोर ठेवून राज्य शासन ह्या संदर्भामध्ये निकष जर त्यांनी एखादा नियम काढला तर तो कोर्टामध्ये निश्चितच टिकू शकतो, यामध्ये काही एक शंका नाही आहे. बहिणींनो, पुढचा जो प्रश्न आहे तो बघा की प्रोत्साहन भत्त्यामध्ये कोणते निकष पूर्ण करावे लागणार आहेत. तर ह्यामध्ये मी तुम्हाला पुढचे 10 निकष सांगणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका आणि ह्या महिन्यापासून ते तुम्ही व्यवस्थित भरायला सुरुवात करा. तुम्ही म्हणजे सेविकाताई आणि मदतनीसताई दोघींनी मिळून हे निकष तुम्ही पूर्ण करू शकता आणि याचा 100% फायदा तुम्हाला होणार आहे. प्रत्येकी 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता बघा, मदतनीस ताईला फक्त 1000 रुपये मिळतात, त्यामुळे सध्या 2000 सेविकाताईंना मिळतील आणि 1000 मदतनीस ताईला मिळतील असं मला वाटतं. परंतु त्या संदर्भामध्ये राज्य शासनाने अद्यापपर्यंत कुठलंही पत्र निर्गमित केलेलं नाही आहे. एकदा जर पत्र आलं तर तो मी तुम्हाला 100% सांगतोच, परंतु बैठकीमध्ये हा 100% निर्णय झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याबद्दल काहीही काळजी करू नका. बघा, कोणकोणते निकष असणार आहेत. एक आहे घरपोच आहार, दुसरा आहे मुलांची वाढ तपासणं म्हणजे वजन आणि उंची, तिसरं 3 ते 6 वयोगटामधील मुलांचं पूर्वशालेय शिक्षण जे आपण अंगणवाडीमध्ये देतो, त्याच्यानंतर मुलांचा पोषण आहार जो सुद्धा आपण म्हणजे अंगणवाडीमध्ये देतो आणि घरीसुद्धा देतो, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचं मुलांचं पुनर्वसन, त्याच्यानंतर उपोषण कमी करण्याचे जे क्रायटेरिया आहे, ते निकष आहेत ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. सोबतच प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा म्हणजे आपल्याला ICDSने जे नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत त्याच्या सरासरीपेक्षा ॲव्हरेजपेक्षा कमी स्थूल अथवा लठ्ठ किंवा खुजी बालके जे आहेत तर त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करणं, त्यासोबतच स्तनदा माता, गर्भवती माता यांची नोंदणी करणं आणि त्यांना सर्व शासकीय योजनांची माहिती पोहोचवणं, त्याच्यानंतर त्यांना पोषण आहार याचं वाटप करणं, लसीकरणाची नोंद ठेवणं आणि विविध शासकीय योजना स्तनदा माता, गर्भवती माता, बालक आणि यांची अंमलबजावणी करताना ती व्यवस्थित शासनाने ठरवून दिलेल्या सर्व मानकांपर्यंत, सर्व घटकांपर्यंत, नागरिकांपर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे निकष या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं आधीचे जे फार बंधनकारक किंवा जाचक अटी होत्या तर त्या अटींमधनं आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांची सुटका निश्चितच होणार आहे. त्यामुळे याचा फायदा आमच्या सर्व सेविकाताईंना होणार आहे. बहिणींनो, पुढचा जो प्रश्न होता तो म्हणजे आदितीताई तटकरे यांनी जी बैठक घेतलेली होती ह्या बैठकीमध्ये FRS face recognition system बंद करण्याच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घेतला गेला का किंवा त्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का, हा प्रश्न आपल्याला बहिणींनी विचारलेला होता. तर बहिणींनो, आपल्याला सध्या जी माहिती मिळत आहे तर त्या संदर्भामध्ये फेस रिकग्निशन सिस्टीम अर्थात FRS system ही THRचा वाटप करत असताना जी आपल्याला करणं अत्यावश्यक आहे, बंधनकारक आहे, ते केल्याशिवाय आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती पूर्ण माहिती भरता येत नाही, तर ती सध्याही सुरू असणार आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्यावेळेला ह्या FRS सिस्टीमचा विरोध झाला तर त्यावेळेला कुठेतरी आदितीताई तटकरे आणि सर्व सचिव स्तरावरची ही जी बैठक होती, महत्त्वपूर्ण अधिकाऱ्यांची बैठक होती, या बैठकीमध्ये चर्चा होणं आणि FRS प्रणालीला काहीतरी पर्याय शोधण्याची आवश्यकता त्या ठिकाणी होती. परंतु ह्या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आहे अशी माहिती मिळत आहे. पुढचा प्रश्न बघा की 218 कोटी रुपये जे ICDSला मिळणे आवश्यक आहे मे महिन्याच्या पगारासाठी, तर ते अप्पर मुख्य सचिवांच्या हस्ते रिलीज झालेले आहेत का? तर बघा बहिणींनो, त्या ठिकाणी महिला व बाल कल्याण विकास विभागाच्या आपल्या संकेतस्थळावरती आणि सोबतच महाराष्ट्र राज्य शासनाच्या ऑफिशियल GR ही वेबसाईट जी या ठिकाणी आपल्याला मिळते, तर त्या ठिकाणी आपण हे चेक केलेलं आहे आणि त्यामध्ये हा 27 तारखेला GR निर्गमित झालेला आहे. ह्यानुसार केंद्र शासनाचा जो 60% वाटा आहे तो वेळेवर मिळत नाही आणि ह्यामुळं जून 2017मध्ये जी बैठक झालेली होती त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आलेला होता की जरीही केंद्र शासनाने तुम्हाला पैसे दिलेले नसतील, म्हणजे राज्य शासनाला पैसे दिलेले नसतील, तरीसुद्धा राज्य शासन हे स्वतःच्या तिजोरीमधून पैसे खर्च करू शकतो. आणि मग तशा प्रकारचे नामनिर्देश आणि जे इन्स्ट्रक्शन्स जे आहेत ते आता आयुक्त महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून म्हणजे मुख्य सचिवांकडनं आपल्या आयुक्तांना ICDSचे जे आयुक्त आहेत <clears throat> एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे, तर त्यांना देण्यात आलेले आहेत. याचा निश्चितच फायदा सर्व अंगणवाडी सेविका ताईंना वेळेवरती होणार आहे आणि त्यामुळं मे महिन्याचा पगार थकीत राहण्याचे कुठलेही त्या ठिकाणी चिन्ह नाही, तुम्हाला वेळेवर पगार मिळणार आहे. आता शेवटचा प्रश्न बहिणींनो, आपल्याला बहिणींनी कमेंटमध्ये असं विचारलेलं होतं की लाडक्या बहिणीचे योजनेचे जे फॉर्म तुम्ही 50 रुपये फॉर्मप्रमाणे भरलेले होते तर ते पैसे तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहेत? बघा, आपल्याला मागे पुणे जिल्ह्याचं पत्र मिळालेलं होतं. पुणे जिल्ह्याच्या पत्रामध्ये असं स्पष्ट नमूद करण्यात आलेलं होतं की त्या ठिकाणी त्यांच्या जिल्ह्यासाठी जो काही निधी आवश्यक होता तो त्यांनी पारित करून घेतलेला आहे. आता हा निधी पुणे जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविका त्यांच्या खात्यावर आले का नाही, जर तुमच्यापैकी कोणी पुणे जिल्ह्यामधून असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. परंतु बहिणींनो बघा, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा निधी वितरित करायचा बाकी आहे. या संदर्भामध्ये अर्थसंकल्पीय तरतूद होऊन त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न जर समजा आमदार महोदयांनी जर झिरो आवरमध्ये म्हणा किंवा प्रश्नावलीमध्ये हा जर प्रश्न मांडला तर मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये महिला व बालकल्याण विकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांना हे उत्तर देणं बंधनकारक राहील आणि जर त्यांनी उत्तर दिलं तर तो पुढचा निधी आपल्याला कधी मिळेल हे निश्चितच लक्षात येईल. परंतु सध्या कुठलीही डेडलाईन देणं हे चुकीचं ठरेल, त्याबद्दल चुकीची माहिती देणं हे मला चुकीचंच वाटतं. त्यामुळे बहिणींनो, त्याच्या संदर्भामध्ये जशी माहिती मला मिळेल मी तशी तुम्हाला सांगणारच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगू नका, परंतु तुमचे प्रश्न जर काही असतील ते मात्र तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. बहिणींनो काळजी घ्या, कारण की उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू झालेला आहे. खूप खूप धन्यवाद.